Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लेंगरे जिल्हा परिषद गटात महिलाराज, कोणाची नावं आहेत चर्चेत? तुम्ही आपल्या कार्यक्रमासाठी हॉल शोधताय तर मग आपल्या सेवेसाठी खानापूरमध्ये सज्ज आहे कौतिका पॅलेस बँक्वेट हॉल, खानापूर. लग्न समारंभ, साखरपुडा, बारशे, वाढदिवस, डोहाळे जेवण, मीटिंग, सेमिनार, भव्य हॉल, लॉन, गार्डन, निसर्गरम्य परिसर, भव्य पार्किंग आणि एकदम प्रशस्त ठिकाण. आमचा पत्ता बलवडी रोड, खानापूर. संपर्क ऋषिकेश गायकवाड, 9730301300. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जाहीर झाल्यापासून लेंगरे जिल्हा परिषद गटात चुरस निर्माण झाली. या ठिकाणी अनेक जण इच्छुक असून त्यांनी आगामी निवडणुकीसाठी दंड थोपटले. लेंगरे जिल्हा परिषद गटात सर्वसाधारण महिला असं आरक्षण पडलंय, तर लेंगरे पंचायत समिती गणातही सर्वसाधारण महिला व पारी इथं अनुसूचित जाती महिला असं आरक्षण पडलं. त्यामुळे या गटात महिलाराज येणार आहे. लेंगरे जिल्हा परिषद गटासाठी मनीषा प्रकाश बागल, कविता सुशांत देवकर व राधिका दिलीप बागल यांची नावं चर्चेत येतात. लेंगरे येथील मनीषा बागल या पंचायत समितीच्या माजी सभापती आहेत. त्यांनी देखील खानापूर पंचायत समितीमध्ये काम केलंय. त्यामुळं त्यांनी आपल्या कामाच्या जोरावर या ठिकाणी दंड थोपटले. तर दुसरीकडं सांगोले गावचे आदर्श सरपंच सुशांत देवकर यांच्या पत्नी कविता देवकर या देखील अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून समोर आल्यात. त्यांनी देखील यापूर्वी पंचायत समितीतील काम केलंय. सरपंच म्हणूनही त्यांच्या कामाचा अनुभव आहे. महिलांचं संघटन तसेच अनेक सामाजिक उपक्रमात त्या नेहमी सक्रिय असतात. जलसंधारण, जलयुक्त शिवार आणि पाणी फाउंडेशन यामार्फतही त्यांनी मोठं काम केलं. त्यांच्या पाठीमागे देखील जनतेचा उमेदवारी करण्यासाठी रेट आहे. तर लेंगरे येथील राधिका दिलीप बागल यांचं देखील या ठिकाणी नाव चर्चेत येतं. त्यांनी देखील लेंगरे गावच्या सरपंचपदी म्हणून काम केलंय. त्यामुळं त्यांना देखील राजकारणाचा वसा आहे. लेंगरे जिल्हा परिषद गटात सर्व ठिकाणी महिलांचं आरक्षण पडल्याने या ठिकाणी मात्र महिलाराज येणार असल्याचं दिसून येत आहे. मनीषा बागल, कविता देवकर, राधिका बागल यांची नावं या ठिकाणी चर्चेत असली तर येणाऱ्या काळात काय घडामोडी घडतात याकडे सर्वांच्या नजर लागलेल्या आहेत. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.